नमस्कार, मी माझं सौभाग्य किचन रेसिपी ह्या चॅनलमध्ये मनापासून परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज मी शाबू बनवणार आहे. तर शाबू मी वीस मिनटं पाण्यात ठेवून घेतला होता. तर बघू शकता शाबू किती भिजला गेलेला आहे. तर असा शाबू पंधरा वीस मिनटं पाण्यात ठेवायचा न पाणी काढता, तर मस्तपैकी भिजला जातो शाबू. तर इथं बघा शाबूला मी चार बटाटे घेतलेले आहेत, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एवढ्या मिरच्या घेतल्या आहेत. तर तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं तुम्ही बनवू शकताय. चला तर आता मी बटाटे छेलून घेते, साला काढून मिरच्या साफ करून घेते आणि शेंगदाणे भाजून घेते आणि सुरुवात करूया आपण शाबू बनवायला. तर ही तुम्हाला बटाटे जर आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट उकडून त्याच्या साला काढून पण टाकू शकताय. तर जसं आपल्याला आवडेल तसं आपण बनवू शकतोय ना. तर ही शेंगदाणे एकदम चविष्ट आणि एकदम मस्त लागतात. हे शेंगदाण्या शेंगदाण्याला गोंगरी शेंगदाणे बोलतात, म्हणजे गावरान शेंगदाणे ते ही. तर हे शेंगदाणे कधी पण शाबूला वापरायचे, तर चविष्ट शाबू एकदम मस्त होतो. चला तर इथं कढई ठेवलेली मी गरम करायला. तर इथं मी कढई ठेवली होती गरम करायला, तोपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे मी भाजा टाकले तोपर्यंत मी बटाट्याचा साला काढून घेते आणि मिरच्या कट करून घेते. मला कट करून मिरच्या आवडतात, तुम्हाला जशा आवडतात तशा तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकताय किंवा साला पण काढून ते देठ काढून शनी हे पण करू शकताय. मिक्सरला बारीक पण करू शकताय आणि कट पण करू शकताय. चला तर आता मी बटाट्या साला काढून घेत आहे, तोपर्यंत शेंगदाणे भाजून होते. तर गॅस फुल केलेला आहे, कढई गरम होईपर्यंत. तर आता कढई गरम झालेली आहे, तर नॉर्मल आपल्याला बारीक स्लो मध्ये गॅस ठेवायचा आहे. तर मी गॅस बारीक केलेला आहे आणि शेंगदाणे म्हणजे मस्त चविष्ट भाजले जातात. एकदम चवदार शेंगदाणे असे भाजले जातात बारीक गॅसवर. चला तर मिरची मी आता धुवून घेतलेली, बघू शकताय धुवून घेतली. आता ही कट करून घ्यायची आणि बारीक बारीक कट करून घ्यायची आपल्याला. बघू शकताय आता ह्या टाईपने मी शेंगदाणे भाजून घेतलेले इथं. का तर ह्याच्या काचोळ्या निघूपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची, तर काचोळ्या निघल्या गेल्या पाहिजे आता. आणि जरी नाही निघले तरी जीवनसत्व ह्या काचोळ्यात आहे, त्यामुळं साला पण ठेवल्या तर तुम्ही ठेवू शकताय, तुमची इच्छा असते तर तुम्ही काढू पण शकताय. का तर साला आवडते तर मला, त्यामुळे मी नाही काढणार. चला तर आता मी कढईमध्ये कढई तापाय ठेवलेली आहे. तर हे बटाटे मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि ह्या टाईपचं बटाटं कट करून घ्यायचं आहे, बघू शकताय. तर असं बटाटं कट करून घेतलं का तर लवकर शिजलं जातं. चला तर आता सुरुवात करूया आपण शाबू बनवायला. चला तर आता तेल पण गरम झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. तर त्यामध्ये मी मिरची कट करून घेतलेली, ती मिरची आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायची. बघू शकताय मिरची मी टाकून घेतलेली. आता ती तेलात आपल्याला फ्राय करून घ्यायची. आता मिरची फ्राय होईपर्यंत आता मिरची फ्राय व्हायला टाकलेली. तर मिरचीमध्ये आपल्याला काय करायचंय, पाव चमच मीठ टाकून घ्यायचंय, का तर मिरची टेस्ट लागली जाते, तिखट लागू नये म्हणून आपल्याला त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचंय. मिरची आता परतली गेली म्हणजे तळली गेली मिरची, तर आपल्याला आता ही बटाटे त्यामध्ये ऍड करायचे. तर बटाटा ऍड केलाय तोपर्यंत आपल्याला काय करायचं, बटाट्यामध्ये परत बटाट्यामध्ये सपाट एक चमच मीठ घालून घ्यायचंय आणि ते एक जीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचे मिरची, बटाटे आणि मीठ. चला तर आता बटाटा फ्राय होईपर्यंत त्यावरती आपल्याला चार ते पाच मिनिट झाकण ठेवायचंय आणि शेगडी फुलच ठेवायची. तर मी इथं झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि पाच मिनिटं मी झाकण तसंच ठेवून शेगडी फुल ठेवणार आहे. बटाटा परतलं जातं तेलामध्ये, फ्राय होतं म्हणजे. तर तोपर्यंत काय करणार आहे, घेतलेली ही शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेते. बघू शकताय मी शेंगदाणे असे बारीक करून घेतलेले इथं. तर ह्याच पद्धतीने आपल्याला शेंगदाणे पण बारीक करून घ्यायचे इथं. लई मोठे पण नाही आणि लई बारीक पण नाही, मिडियम साईज, एकदम मिडियम साईज मी करून घेतलेले इथं. ह्याच टाईपने दळून घ्यायचे इथं. चला तर आता पाच मिनिटं झालेले इथं. मस्त बटाटा शिजले गेले, बघू शकता याला गोल्डन पण कलर आलेला आहे. तर बटाटा फ्राय झाले. चला तर आता मी इथं शेंगकूट घेतलेला आहे, ते शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये आपल्याला ऍड करून घ्यायचं आहे. तर ते मिक्स करून घ्यायचं आहे आधी.
बघू शकता मिक्स करून घेतला आहे. तर शाबू घेतला होता, तो शाबू पण आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला शाबूत पण थोडंसं आपल्याला मीठ वरनं घालून घ्यायचं आहे. तर ह्या की मी अर्धा चमच मीठ घेतलेलं आहे, ते शाबूवरती ॲड करत आहे. अजून थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर तुम्हाला जसं मीठ हवंय तसं तुम्ही टाकू शकताय. कोणाला जास्त लागतं, कोणाला कमी लागतं. चला तर आता हे मिक्स करून घेतलं तर आपल्याला परत दहा मिनिटं स्लो शेगडीवरती थोडा वेळ खिचडी गरम होऊन द्यायची. चला तर आता दहा मिनिटं झालेली ते बघूया आपण गरम झाले का. वाव, मस्त परातली गेली खिचडी. बघू शकताय किती भारी मऊ सुरत एकदम परातली गेली. त्याने खिचडी बनवा, कधीच खिचडी तुमची वाया जाणार नाही आणि असे पोटाला पण त्रास होणार नाही. अशा पद्धतीने खिचडी बनवा. बघू शकताय एकदम मस्त चविष्ट खिचडी, सुगंध मस्त सुटलाय.